आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार, मी सोमनाथ दिगंबर ओझर्डे, सरपंच, ग्रामपंचायत शिरगाव तथा उपजिल्हा समन्वयक, महाड विधानसभा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. तुम्हा सगळ्यांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. मी माझ्या दृष्टीने गणपती बाप्पाची सेवा करण्याच्या उद्देशाने अनेक उपक्रम ह्या माझ्या विनय जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राबवत असतो. त्यातील गणपतीसाठी मोफत बस सेवा असेल किंवा अनेक काही असतील, त्यामध्ये आता आम्ही नवीन यावर्षी सुरुवात करतोय की ज्यांना लालबाग राजाचं दर्शन घ्यायचंय त्यांनी येत्या 4 तारखेला आपण शिरगाव नाक्यावरून बस सोडणार आहोत. त्या बसचा त्यांनी नक्कीच लाभ घ्यावा. त्यांना गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं, लालबाग राजाचं दर्शन घ्यायचं, त्यांनी नक्की 4 तारखेला आपल्या शिरगाव नाक्यावरून गाड्या सुटणार आहेत, त्यांची वेळ घेऊन आपलं बुकिंग करून त्या ठिकाणी आपण येऊ शकता. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर साजरा होणारा आपला हा गणेशोत्सव आहे, याच्या तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.